आपण जो चारा खाऊ घालतो तो चारा आता केमिकल युक्त झालेला आहे आणि तो चारा खाल्ल्यामुळे त्याचं दूध खाल्ल्यानंतर दुधामध्ये त्याचे अंश आढळायला लागतात. पशुसंवर्धन विभागाला माहित आहे ते सगळं. दुधामध्ये रसायनाचे अंश आढळायला लागलेले आहेत. ते सोडा, जे दूध आई पाजते बाळाला त्या दुधामध्ये देखील त्याचे अंश आढळले आहेत रसायनाचे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण ज्या वस्तू वापरतो, हवा, अन्न आणि पाणी, तिन्हीच गोष्टी आहेत की ज्याद्वारे रसायन हे आपल्या शरीरामध्ये जातं. हवा प्रदूषित झालेली आहे, पाणी प्रदूषित झालेलं आहे, आपल्याला माहित आहे. भारतामध्ये सर्वात सुपीक राज्य कोणतं आहे माहित आहे? सर्वात सुपीक राज्य पंजाब. त्या पंजाब राज्यामध्ये भटिंडा नावाचं शहर आहे, तिथून एक ट्रेन चालते कॅन्सर एक्सप्रेस, साहेबांनी जसं सांगितलं तसं. ती राजस्थानला येते बिकानेर नावाच्या शहरामध्ये. त्या ट्रेनमध्ये फक्त कॅन्सरचे पेशंट्स असतात, त्यांचे नातेवाईक असतात. सांगितलं हमारे यहाँ पे रसायन हमने इतना डाला है, जमीन के अंदर इतना खाद डाला है कि हमारे यहाँ कुएं का पानी भी हम पी नहीं सकते और अतिथि को भी पिलाते नहीं. येणाऱ्या पाहुण्यांना शेतातलं विहिरीचं पाणी सुद्धा ते देत नाहीत प्यायला. आता महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा आपला साहेब, आमचा पश्चिम महाराष्ट्रातला फार आमचा जो जिल्हा म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही आमच्या जिल्ह्याला त्या ओळखता कोल्हापूरला. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा दोन त्यात तालुक्यात शिरोळ आणि कागल. शिरोळ तालुक्यामध्ये 2019ला 22,700 कॅन्सरचे पेशंट होते. कागल शेजारचा तालुका आहे, फार महसूल देतो तो, का शेतीमध्ये फार प्रगत आहे, ऊसाचं उत्पन्न फार होतं तिकडे, त्या तिथे हजारो पेशंट आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये आता 9 हॉस्पिटल सुरू झालेत पश्चिम महाराष्ट्रातल्या कॅन्सरचे, नवीन मल्टी स्पेशालिटी, लाखोंच्या संख्येने पेशंट्स आहेत. पश्चिम महाराष्ट्रात तर थैमान घातलंय, तुमच्या मराठवाड्यात पण हजारो पेशंट आता सापडत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये इथून कितीतरी पेशंट हैदराबादला जात आहेत ट्रीटमेंटसाठी. हे कशासाठी वाढलं? कुठेतरी आपण ऐकायचो कॅन्सर कोणाला, तर आता घराघरामध्ये कुणाच्या ना कुणाच्या नातेवाईकामध्ये कॅन्सर होतोय. आपण थोडा विचार करूयात, विषमुक्त अन्न खाऊयात, निदान 50% तरी. आता जे अन्न खातोय तुम्हालाही तेच खायचंय, मलाही तेच खायचं. आता जे त्याला पर्याय नाही आता, पण थोडा हळूहळू पण बदल करू. 10%, 20%, 30% असं करत करत 50%वर तरी आपली थाळी ऑर्गॅनिक जी गो आधारित शेतीवरची असेल, सेंद्रिय असेल, असं तरी प्रयत्न आपण करूयात. कुणीतरी जबाबदारी, कोणीतरी विडा उचलला पाहिजे यासाठी. म्हणून महाराष्ट्र गोसेवा आयोगाने पशुपालकांसाठी जशा योजना आणल्या, गोपालन करा, तसं गो आधारित शेती करा. कारण गायीवरती मी तुम्हाला 1-2 दिवस जरी सांगितलं, गाईचं एक गो विज्ञान आहे, माझा विषयच आहे, त्यावर मी तुम्हाला असं नॉनस्टॉप दिवसभर बोलू शकतो. आज संध्याकाळी 6 पर्यंत तुमची वेळ जरी मी घेतली तरी बोलू शकतो, त्याचा उपयोग नाही. तोपर्यंत तुम्हाला गो विज्ञान समजण्यासाठी गो आधारित शेतीच करावी लागेल. गाई कत्तल का होते, गाईची आता सध्या का हेळसांड होते, दुर्लक्षित का गाई झाली देशी गाई? एवढं चांगलं महत्व असताना, प्रजनन क्षमता चांगली असताना, दूध चांगलं पौष्टिक असताना आपण तिचं पालन करत नाही, कारण का ते आपल्या आर्थिक गणितात कुठे बसत नाही, हे खरं कारण आहे. तुम्ही सगळं सांगाल, आम्हाला विचाराल, तुम्ही सगळं तुम्ही सांगताय, पण गाई आमच्या आर्थिक कुठेही आमच्या एका स्ट्रक्चरमध्ये बसत नाही. मला आज हेच सांगायचं आहे.
2 ते 2.5 लाख रुपये एक देशी गाय वर्षाला तुम्हाला उत्पन्न देऊ शकते, पण तिचा उपयोग कसा करायचा हे कळलं पाहिजे तुम्हाला. गो आधारित शेती त्यातलं एक मॉडेल आहे. गो आधारित तुम्ही जर निविष्ठा वापरल्या, त्या पद्धतीने शेती केली तुम्ही, तर तुमचं उत्पन्न वाढणार आहे. मी सांगितलं आणि मी हे करतोय 100% आम्ही गॅरंटी, कॅमेरावर लाईव्ह बोलतोय मी, तर 100% आम्ही याची गॅरंटी देतोय. मी 99% देखील बोलतोय, कारण आम्ही हे केलेलं आहे. आम्हाला अनुभव आला अंगात तो सांगितला जगा, संत तुकाराम महाराजांचं वाक्य बरोबर आहे महाराज. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, शाने करून सोडावे सकळ जन. संतांनी दिलेला आपला हा मार्ग आहे, आपल्याला उपदेश आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, महाराज सांगतात. म्हणजे संत आपल्या ऋषी मुनी आपले महापुरुष आपल्याला सांगतात की जे आपल्याला चांगलं माहिती आहे ते इतरांना सांगा, आलेले अनुभव लोकांना सांगा. तेच काम आम्ही करतो या ठिकाणी. या गोआधारित शेतीमध्ये जे आता शेतकरी काम करतात त्यांनी यामध्ये वेगळे प्रयोग केले आमच्यासोबत मिळून आणि ते प्रयोग आज यशस्वी झालेले आहेत. अशा अनेक यासाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्था आहेत, अनेक कृषी तज्ज्ञ आहेत, अनेक गोपालक आहेत जे आता आमच्याबरोबर मिळून काम करतात. पुण्यामध्ये 11 डिसेंबर 2024 ला आमची एक बैठक झाली, कृषी आपलं पशुसंवर्धनचं आयुक्तालय, तिथेच महाराष्ट्र गोसेवा आयोगाचं ऑफिस आहे. तिथे आमचे गोपालभाई सुतारिया फार मोठे डायमंड व्यापारी होते गुजरातचे, त्यांच्या गुरुने आदेश केला त्यांना मुंबईतला डायमंडचा बिझनेस करून आज से तुम्ही गोपालन करणार, गो आधारित खेती का प्रचार प्रसार करणार. म्हणून त्यांनी तो संकल्प केला आणि ते गो आधारित शेतीचा प्रचार प्रसार करायला लागले. आज आमच्याबरोबर मिळून ते वेगळ्या ठिकाणी गो आधारित शेतीचा प्रचार. शेतीमध्ये आता जे पशुपालक आहेत त्यांना माहित आहे, आपण जो चारा खाऊ घालतो तो चारा आता केमिकल युक्त झालेला आहे आणि तो चारा खाल्ल्यामुळे त्याचं दूध खाल्ल्यानंतर दुधामध्ये त्याचे अंश आढळायला लागतात. पशुसंवर्धन विभागाला माहित आहे ते सगळं. दुधामध्ये रसायनाचे अंश आढळायला लागलेले आहेत. ते सोडा, जे दूध आई पाजते बाळाला त्या दुधामध्ये देखील त्याचे अंश आढळले आहेत रसायनाचे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण ज्या वस्तू वापरतो जीवनोपयोगीमध्ये, ज्या ज्या वस्तू आपल्या येतात, आपल्या जीवनावश्यक वस्तू, त्या सगळ्यामध्ये आता रसायन मिसळलेलं आहे. हवा, अन्न, पाणी, हवा, अन्न आणि पाणी तिन्हीच गोष्टी आहेत की ज्याद्वारे रसायन हे आपल्या शरीरामध्ये जातं. हवा प्रदूषित झालेली आहे, पाणी प्रदूषित झालेलं आहे, आपल्याला माहित आहे. काही ठिकाणी स्वच्छ असतील पाणी पित असतील, पण काय बऱ्याच ठिकाणी पाणी स्वच्छ नाही. आणि सगळ्यात महत्वाचं अन्न, जे अन्न आपल्याला शेतीमधून येतं अन्न सगळं ते आपण खातो. रसायनयुक्त अन्न खाल्ल्यामुळे अनेक प्रकारचे दुर्धर आजार होत आहेत. त्यामुळे अनेक मानवी आरोग्य बिघडत चाललेलं आहे. जमिनीचं आरोग्य जसं मानवी आरोग्य, पशूंचं आरोग्य पण खराब झालेलं आहे आपलं. म्हणून आपल्याला त्यासाठी आता काम करावं लागेल. साहेबांनी सांगितलं, गुरुजींनी पण सांगितलं कॅन्सरचं प्रमाण देशामध्ये वाढलेलं आहे. कृषी आयुक्तच सांगतात कर्करोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. याच्यापेक्षा मी प्रमाण काय देऊ वेगळं. आपल्या भारतामध्ये सर्वात सुपीक राज्य कोणतं आहे माहिती आहे? सर्वात सुपीक राज्य पंजाब. त्या पंजाब राज्यामध्ये भटिंडा नावाचं शहर आहे, तिथून एक ट्रेन चालते कॅन्सर एक्सप्रेस. साहेबांनी जसं सांगितलं तसं ती राजस्थानला येते बिकानेर नावाच्या शहरामध्ये. त्या ट्रेनमध्ये फक्त कॅन्सरचे पेशंट्स असतात, त्यांचे नातेवाईक असतात. मी स्वतः बिकानेरला गेलो, त्या कॅन्सर ट्रेनला जाऊन पाहिलं, तिथल्या नातेवाईकांशी चर्चा केली, हॉस्पिटलला तिथल्या व्हिजिट केली. कॅन्सर धर्मादाय ट्रस्टचं फार मोठं हॉस्पिटल आहे बिकानेरला. 3 दिवस होतो मी बिकानेरमध्ये. त्यांच्या सगळ्या पेशंटची जेव्हा मी मुलाखती घेतल्या, म्हणजे वैयक्तिक चर्चा केली, तेव्हा मला कळलं. त्यांनी मला सांगितलं की, विचारलं असं का होतंय, क्यों हो रहा है आपके यहाँ से इतने पेशेंट क्यों आ रहे हैं यहाँ पे, कैंसर इतना क्यों आपके राज्य में बढ़ा है? त्यांनी सांगितलं हमारे यहाँ पे रसायन हमने इतना डाला है, जमीन के अंदर इतना खाद डाला है कि हमारे यहाँ कुएं का पानी भी हम पी नहीं सकते और अतिथि को भी पिलाते नहीं. येणाऱ्या पाहुण्यांना शेतातलं विहिरीचं पाणी सुद्धा ते देत नाहीत प्यायला, पाण्यामध्ये सुद्धा ते रसायन मिसळले, एवढं एवढं प्रदूषित झालेलं आहे. घराघरामध्ये पेशंट सापडायला लागले. कॅन्सर होण्याचे अनेक कारण आहेत, एक कारण नाही आहे. कृपया इथं कोणी वैद्यकीय क्षेत्रातले असतील ते मला म्हणतील वेड्यात काढताय, पण त्यातलं एक कारण रसायन देखील आहे, ध्यानात ठेवा. शरीरामध्ये रसायन गेलं की कॅन्सर होऊ शकतो, डॉक्टर आता सांगतायत. कॅन्सर होण्याचे अनेक कारण आहेत, पण एक कारण रसायन पण आहे. मग विषमुक्त अन्न आपल्याला पिकवावं लागेल. निदान आपल्या परिवारापुरतं तर आपण पिकवूयात, सुरुवात तर करूयात. करावी लागेल की नाही? हो की नाही एवढं सांगा. तुम्ही मला अपेक्षा आहे तुमचं उत्तर हो की नाही? तुमच्या परिवारापुरतं तरी परसबाग आपली घरापाशी असेल, 1 गुंठा, 2 गुंठा, 3 गुंठा, कुणाचं गार्डनिंग घरावरती असेल, तिथं तरी आपण विषमुक्त अन्न पिकवूयात. पालेभाज्या, घरात लागणाऱ्या दैनंदिन वस्तू त्या तरी आपण पिकवू शकतो. ठीक आहे, मोठ्या प्रमाणात करू शकत नाही पण करू शकतो. ही क्रांती फक्त शेतकरीच करू शकतो. शेतकऱ्यांनी ठरवलं तर शेतकरी काही करू शकतो ना ठेवा, कारण शेतकरी, भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतामध्ये आपण जे काही बघतोय ते कृषीवरतीच चालते सगळी अर्थव्यवस्था. आपल्याकडे आता 200-250 वर्षात ॲलोपॅथी आलं, त्याच्या अगोदर आयुर्वेदाचेच आपल्याला औषध आपण खायचो. तो वैद्याकडे जायचो, वैद्य नाडी चिकित्सा, त्याचे जे काही निदान करायची पद्धती आहे त्या पद्धतीने निदान करायचा, तो औषध द्यायचं, आपण खायचो आणि बरं व्हायचो. बरोबर आहे. मग पुढे काय झालं, समजा तो रुग्ण फारच अशक्त झाला, तो आता औषधी खाऊ शकत नाही, मग काय करायचं, ते औषधी गाईला खाऊ घालायचे, त्याचं दूध काढायचं आणि ते त्याला पाजायचं. देशी गाईला ते दूध अंश त्यामध्ये येतात. लसूण खाऊ घाला गाईला, बघा दुधाला येतो का नाही वास तुमच्या, येतो का साहेब? कडू गवत वगैरे खाल्लं कधी तर दुधाला वास येतो का, त्याचे अंश त्यात आढळतात. तर ते दुधामध्ये ते अंश येतात, जसं अश्वगंधा, शतावरी, सफेद मुसळी आम्ही खाऊ घालतो आमच्या गाईला तिकडे पश्चिम महाराष्ट्रात. आमचं दूध वाढलेलं आहे 3 लिटरने, 4 लिटरने, ते आमच्या 1.5-2 लिटर गाय त्याच्यात आमच्या 11 लिटर 12 लिटर आम्ही घेऊन गेलो गाय, खिल्लार गाय. ते मी सांगणार आहे कशा पद्धतीने. म्हणजे औषधी खाऊ घातल्यामुळे आयुर्वेदिक गाईचं आरोग्य पण चांगलं राहतं, दूध पण चांगलं येतं आणि क्वालिटी पण चांगली येते. ते दूध ते पाजायचे वैद्य रुग्णाला, तो रुग्ण तो दूध प्यायचा आणि बरा व्हायचा. समजा अशी अशक्त प्रकृती झाली की तो दूधही पचवू शकत नाही, डायजेशन फार वीक झालं त्याचं, त्याची पाचनशक्ती फार वीक आहे, आता दूध पचवण्याची पण ताकद त्याच्यामध्ये आहे. मग काय करायचं, अशा व्यक्तीला आणायचं, अग्निहोत्राच्या समोर बसवायचे वैद्य, आणि त्या ज्या त्याला खाऊ घालायच्या औषध त्या अग्नीमध्ये टाकायच्या, आहुती द्यायची.
ते अग्नीमध्ये टाकलं की ते सूक्ष्म होतं, जळत कुठं जात नाही, ते इथंच जातं वातावरणात. ते सूक्ष्म बंद खोलीमध्ये थोडीशी हवा आली पाहिजे त्या ठिकाणी बसवायचे, ते त्याला प्राणायाम करायला लावायचे थोडासा, आणि ते श्वासावाटे त्या शरीरात जायचं आणि तो रुग्ण नीट व्हायचा. ह्याला यज्ञ चिकित्सा म्हणतात. ती आजही आम्ही करतो. आजही आमच्या महाराष्ट्रामध्ये, आता पुण्यामध्ये आमच्या 25 ठिकाणी आमचे यज्ञ चिकित्सा केंद्र आहेत. आजही आम्ही अनेक प्रकारच्या असाध्य रोगांवरती यज्ञ चिकित्सा आमचे आयुर्वेदाचार्य करतात. BMS ची आमची टीम आहे, BMS डॉक्टरांची, ते आमच्या म्हणजे माझ्याच मार्गदर्शनाखाली म्हटलं तरी चालेल. आणि त्यातलं मी थोडासा तज्ज्ञ असल्यामुळे यज्ञ ह्या विषयामध्ये आमचं माझं गुरुकुली शिक्षण पद्धतीमध्ये, पण त्यातले वैज्ञानिक बाकीचे गोष्टी आहेत वैद्यकीय, त्यात ते बघतात. आम्ही त्यावरती आता रुग्णांवरती उपचार करतो. मिरगीसारखे रोग, असाध्य डिप्रेशनमध्ये गेलेले रोग आहेत, जे कोम्यामध्ये गेलेले पेशंट आमच्याकडे 1 महिना 1.5 महिन्यामध्ये कोम्यामध्ये पेशंट उठून बसलेले आहेत यज्ञ चिकित्सेमुळे. अनेक प्रकारचे असाध्य रोग, शुगर पासून ते अगदी कॅन्सर पर्यंत, याच्यावरती यज्ञ ही फार मोठी चिकित्सा म्हणून आता पद्धती पुढे आली. अग्निहोत्र ज्याला म्हणतो, अग्निहोत्र, यज्ञ, हवन, काही म्हणा त्याला, साधं गायची गौरी चालणे हे देखील आपण म्हणू शकतो त्याला. कशातही तुम्ही तांब्याचं पात्र असेल तर चांगलं, नसेल तर घरात जे पात्र असेल, मातीचं असेल, कुठलं, अल्युमिनियम वापरू नका फक्त, तर किंवा मातीवरती जळ जमिनीवरती तुम्ही करू शकता. आज काल आपल्याकडे होळी झाली, होळीला आपण गाईच्या गौरीची होळी केली का नाही? कशासाठी केली? होळी केल्यामुळे प्रदूषण होतं का? होत नाही. उलट प्रदूषणमध्ये स्वच्छता होते. गाईच्या गोरीमध्ये ताकद आहे. ज्या घरामध्ये दररोज गाईच्या गोरी जाळली जाते ना, प्रदूषण होत नाही तिथं. मच्छर तर येत नाहीत साधीसाठी, पण अनेक प्रकारचे हानिकारक बॅक्टेरिया असतात ना, ते देखील घरातनं नाहीसे होतात. एवढी ताकद त्या गाईच्या गौरीमध्ये हे आपल्याला माहित नाही. गाईच्या पंचगव्यामध्ये एवढी ताकद आहे. तूप जर टाकलं तर अजून ऑक्सिजन निर्माण होतं, अनेक प्रकारचे पोषण तत्व त्यामध्ये आपल्याला प्राप्त होतात. गाईच्या शेणामध्ये, गाईच्या गौरीमध्ये एवढी ताकद आहे. आपल्याकडे ज्या राहीबाई पोपेरेंचं मी उदाहरण दिलं, त्यांनी बीज संरक्षित केलेलं आहे. जर तुम्ही बी मटक्यामध्ये, म्हणजे मटका असतं ना मातलं मातीचं, त्यामध्ये ठेवलं, त्यात गाईची राख ठेवली ना गोरीची, ते कितीही वर्ष ठेवा ते खराब होत नाही बी. बीज संस्कार करताना गाईची राख वापरतात, कारण त्या राखेमध्ये एवढी ताकद आहे की त्या राखेमुळे ते बी खराबच होत नाही. अनेक प्रकारचे बॅक्टेरिया येतच नाहीत तिकडे. फंगस वगैरे जे आहेत ना, फंगल आपण म्हणतो फंगल इन्फेक्शन होते, होतच नाही. गाईचे भस्म म्हणून तर साधू संत ऋषीमुनी अंगावर लावतात, वेडे नाही आहेत ते नागा बाबा. ते जे आता बसतात ना तुम्हाला कुंभमेळ्यामध्ये आता दिसतात तुम्हाला, ते पागल वेडे माणसं नाही आहेत, ते फार महान संस्कृतीचे आपण संवाहक आहोत. आपल्या भारतीय संस्कृती अंगाला राख जो लावतो ना, भस्म लावतो, त्याच्या शरीरावरती रोग होत नाहीत, ध्यानात ठेवा. हे सिद्ध झालेलं आहे वैज्ञानिक, कुणाला हवे असेल तर रिपोर्ट आम्ही देतो त्यांना. भस्म लावतात आपल्याकडे पूर्वी मठात कुठे गेले की पुडी द्यायचे, कुणी गेले की साधू संत, काय होती माहिती आहे का ती पुडी? गाईचं गौरीचं भस्म होतं, पाण्यात टाकून प्या म्हणायचे, इम्युनिटी वाढते लगेच, एनर्जी. पाण्यात टाका, पाण्याचा पीएच, दूषित पाण्यामध्ये गाईचं भस्म टाकून बघा, गाईचं गोमूत्र टाका, लगेच पीएच किती होतं त्याचा बघा, मेंटेन होतो.
पिण्यायोग्य पाणी होतं ते. म्हणजे गाईच्या भस्मामध्ये, गाईच्या गोमूत्रामध्ये एवढी ताकद आहे की ते पाणी सुद्धा अशुद्ध पाणी शुद्ध करण्याची ताकद आहे त्यामध्ये. अनेक प्रकारचे विषारी द्रव्य पाण्यामध्ये असतील, त्यामध्ये गोमूत्र टाकून थोडं पाणी ठेवा, लॅबमध्ये टेस्ट करा, पाणी बघा त्याचा पीएच मेंटेन कसा झालेला असतो, विषारी द्रव्य किती कमी झालेले असतात त्यामध्ये. म्हणजे गाईच्या गोमूत्रात, गाईच्या शेणामध्ये एवढी ताकद आहे, त्या आधारे कृषी करतायत. विदेशामध्ये आता होमा फार्मिंग हा वेगळा कन्सेप्ट सुरू झालाय. होमा फार्मिंग म्हणजे काय? होमा म्हणजे होम म्हणजे आपण अग्निहोत्र, त्याला होमा म्हणतात तिकडे विदेशात. होमा फार्मिंग म्हणजे शेती. तिथे ते काय करतात, आपलं तांब्याचं पात्र भारतात घेऊन गेलेत ते लोक, ठिकठिकाणी असं ठेवतात शेतात, एक 8-10 ठिकाणी समजा. तिथे त्या गाईच्या गोवऱ्या, आपल्या देशी गाईच्या गोवऱ्या तिथे त्याने घेऊन गेलेत, ऑनलाईन मागवतात किंवा काहीतरी डायरेक्ट पाठवतात. त्याच्यावरती गाईचं तूप टाकून त्याला प्रज्वलित करतात आणि ठेवतात. कारण का तर आजूबाजूच्या वातावरणात शेतामध्ये कीटक नियंत्रण करते, ती पिकावर चांगल्या पद्धतीचे परिणाम करते, पिकाचं पोषण करते, पिकामध्ये वाढ देखील होते त्यामुळे, त्या गॅसेसमुळे, त्या अग्निहोत्रामधल्या. म्हणजे हे देखील प्रयोग झाले देशामध्ये. म्हणून अग्निहोत्र शेतामध्ये करता आला तर शक्यता करा तुम्ही अग्निहोत्र. थोडंसं शेतामध्ये आपल्या गाईच्या गुन्ह्यात गाईची गौरी धुपट ठेवा. आपल्याकडे पूर्वी कुठलाही शुभ असेल, अशुभ झालं काय तर गाईच्या गौरीने शेणाने सारवत होतं की नाही जमीन. रेडिएशन जे येतं ना घरावरती, म्हणून छपराची घरं होती पूर्वी गाईच्या गोजारी, त्याला गाईच्या शेणाने सारवलं जायचं. डायरेक्ट रेडिएशन, अतिनील किरण, सूर्याची किरण अतिनील आपल्यावर अटॅक करत नाहीत जर त्या घरावरती गाईच्या गोरीचा लेप असेल, ते शास्त्रीय कारण आहे. जमिनीचा चांगला, जमीन पण चांगली तयार होते त्यामुळे. म्हणून हे गाईचं शेण जे आहे ते फार उपयोगी झालं ठेवा. शेतीमध्ये याचा उपयोग केला तुम्ही तर त्याचे देखील वेगळे रिझल्ट होऊ शकतात, वेगळ्या पद्धतीने तुम्ही वापरू शकताय. असो बन्सी गिरगोशाळेच्या आपल्याला. तर या गाईच्या शेणाचा आणि गोमूत्राचा आपण पुरेपूर उपयोग जर केला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तर आपल्या प्रत्येक परंपरेला कुठला ना कुठला अर्थ आहे. आपल्याकडे प्रत्येक सणाला एक वृक्ष आहे बघा, बरोबर, एक झाड आपल्या बरोबर जोडून दिले आहे. आपल्याकडे जेव्हा सण असतो आपल्याकडे किंवा महाशिवरात्री किंवा श्रावण महिन्यामध्ये बेल फळ, बेलाचं चूर्ण, बेलापासून तयार केलेले अनेक वस्तू वापरा का म्हणतात, त्या काळामध्ये आपली पाचनशक्ती कमी असते म्हणून ते वापरा म्हणतात. आता गुढीपाडव्याला आपण काय खातो, लिंबाची, कडुलिंबाची पानं काय खातो. आता ग्रीष्म ऋतू आहे, ग्रीष्म ऋतू सुरू होतं तेव्हा पाचनशक्ती, पित्त विकार अनेक प्रकारचे होतात, म्हणजे कडवट असते ते पित्त शमन करतं शरीरातलं. फार मोठं आयुर्वेद शास्त्र आहे आपलं. याच आयुर्वेद शास्त्रामध्ये हे कृषी शास्त्र पण सांगितलेलं आहे. तर हे विद्यार्थी तिथे करतायत. पुढे नेक्स्ट मला द्या रिमोट द्या मला. आता इथे आम्ही काय त्या शेतामध्ये त्यांनी घास लावला असा नेपियर ज्याला म्हणतो, तर तो नेपियर काय आहे, हा नेपियर आहे इथे. तर त्या नेपियरमुळे काय होतं, जे आता ज्यांनी लावलेलं असेल गाजर गवत म्हणतात कुणी, काय वेगळ्या पद्धतीचे गवत, गजरा गवत, तर ते आमच्याकडे गाजर गवत वेगळं एक नाव अजून आहे पद्धत. तर त्या गाईला पण ते आवडतं खायला. आता त्याचं आणि तुम्हाला जर पाहिजे असेल त्याचं कांडी तर ते आम्ही तुम्हाला इथे पाठवून देऊ. पुण्यामध्ये आमच्याकडे भरपूर लावलेलं आहे. झिंजवा गवत आहे, पेरा गवत आहे, त्यांनी तिथे गोशाळेत लावलेलं आहे. हे गाईला हे फार प्रिय आहे. दुधामध्ये वाढ झालेली आहे याच्यामुळे. दूध उत्पादन वाढीमध्ये याचा फार मोठा रोल आहे. हे दोन पेरा आणि झिंजवा, म्हणून ते पण तुम्ही लावू शकता. कडुनिंब, शेवगा, अजून अशा ज्या वनस्पती आहेत त्या आपल्या कुठे पाहिजेत, गोशाळेच्या आजूबाजूला गाई खातील सहज, किंवा गाईला तोडून टाका. हे टाकल्यामुळे काय होतं, गाईचं आरोग्य चांगलं राहतं आणि दुधाची क्वालिटी पण चांगली येते. आरोग्य चांगलं असलं गाईचे की गाईच्या दुधामध्ये क्वालिटी येते. मी तुम्हाला सांगितलं, आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रयोग केले. आमच्याकडे खिल्लार जिथं 2-2.5 लिटर दूध दिले म्हणजे फार मोठी गोष्ट आहे खिल्लार. महाराष्ट्रात ज्या प्रजाती आहेत, जसं तुमच्याकडे लाल कंधारी आहे, इकडे खाली गेलं की देवणी आहे, तुमच्या दुधासाठी फार प्रसिद्ध गाई आहेत. विदर्भातली गवळाऊ आहे, कठानी आहे रिकग्नाइज केलेली, उत्तर महाराष्ट्रातली डांगी आहे, कोकण कपिला कोकणातली आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या लोकल ब्रीड आहे. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात कमी दूध देणारी गाय म्हणजे खिल्लार आपण म्हणतो. दिसायला फार आकर्षक, चपळ, सुंदर. आमच्याकडे बैलगाडा शर्यती चालतात, त्यामध्ये आम्ही वापरतो त्या खिल्लारला. आमच्याकडे गो आधारित शेतीमध्ये, आमची बैल शेतीमध्ये आम्ही नांगरासाठी वापरतो, नांगर करून. आता नांगर किती लोक करतात माहित नाही गो आधारित शेतीला. आता ट्रॅक्टर्स आपल्याकडे वापरतो, पण बैलाच्या आधाराने शेती केली जाते आमच्याकडे आजही. ते आमच्याकडे जिथं गाई 2-2.5 लिटर, पण 2-2.5 लिटर विचारच करू नका तुम्ही, 1.5 लिटर अर्धा लिटर सुद्धा दूध देत नव्हती. त्या गायींना आम्ही त्याच्यावरती काम केलं ब्रिडिंगवरती. आज आमच्याकडे त्या गायी 9 लिटर पासून ते 11 लिटर पर्यंत दूध देतात. मी फुल प्रूफ माझ्याकडे सगळे फोटो व्हिडिओ मी परमेश्वरजींना पण दाखवले. कधी आलात तर बघायला या. आमच्याकडे कारवडी आहेत. आत्ता एक कारवड आमच्याकडली एका आमदाराने XYZ 40 lakh रुपयाला त्याची डिमांड केली आमच्याकडे की आम्हाला द्या ही तुम्ही ब्रिडिंगसाठी. आम्ही म्हणलं तुम्ही, आम्ही वेगळ्या ब्रिडिंग बुल आता शासनाला आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. आमच्याकडे गोर बैल म्हणता ना, 6-6 लाख रुपयाला आम्ही विकतो एक एक खिल्लारचा. तुमची लाल कंधार इथून आम्ही घेऊन गेलो, तुमच्याकडे किती दूध देते ती साधारणतः? हायेस्ट किती दूध आहे परमेश्वरजी? 4 लिटरच्या वर आहे का? आमच्याकडे आज पुण्यामध्ये ती आता 9 लिटर पर्यंत आम्ही घेऊन गेलो, 8 लिटर 9 लिटर. आमच्या पुण्यासारख्या प्रदेशात तुमच्या इथली गाय तिथं आमच्याकडे दूध द्यायला लागली, कारण तिच्या आहारावरती, चाऱ्यावरती, मुक्त संचार गोठा साहेबांनी सांगितलं, अशा वेगळ्या पद्धतीने तिच्यावर काम करावं लागेल. ब्रिडिंग पॉलिसी, तिच्या दूध उत्पादन कसं वाढेल यासाठी वेगळ्या प्रकारचं विशिष्ट आहार, तिचं नियोजन, ती किती रवंथ करते, किती तास बसून राहते, सगळ्या गोष्टी आहेत फार त्यामध्ये. ती गाय किती प्रसन्न आहे चांगल्या वातावरणामध्ये, कारण गायीलाही वातावरण आपल्याकडे बघा अनेक पशुपालकांनी इतर राज्यातनं गाय आणली, गिर गाय आणली, कोणी साहिवाल आणली, थारपारकर आणली, रेड सिंधी आणली, कांकरेज आणली, राठी आणली, या ठिकाणी काही जणांनी पुंगनूर नावाची छोटी गाय तेलंगणा बॉर्डरवरून इकडे आणली. अशा अनेक गायी आपल्या राज्यात इथं आलेल्या आहेत.
वेगळ्या राज्यातनं आणता, मी स्वागत करतो, त्या पण आपल्या देशी गोमाताच आहेत, पण त्या त्या ठिकाणच्या गाईचं त्या त्या ठिकाणीच पालन पोषण व्हावं, ब्रिडिंग तिथंच व्हावं असं आम्हाला वाटतं, तिथेच त्याच्यावरती काम व्हावं, कारण त्या ठिकाणी ती गाई सूट झाली आहे, त्या वातावरणात तिची उत्पत्ती आहे, तिथं ती चांगल्या पद्धतीने विचरण करू शकते, म्हणून त्या गाईचं तिथंच लोकल लेवलला काम व्हावं असं आम्हाला वाटतं. गिर गाय तिथून इथं आणली की अर्धी तिथंच दुधाला संपते. साहेब बरोबर आहे. जी गिर गाय गुजरातमध्ये 15 लिटर, 18 लिटर, 20 लिटर पर्यंत दूध देते गाय, ती आणता आणता रस्त्यात नाही ते येईपर्यंत ती गाय 4-5 लिटरच्या वर जात नाही, 7 लिटर 8 लिटर पर्यंत येते ती गिर गाय. कशामुळे? कारण तिला ते वातावरणच सूट होत नाही. थारपारकर गायचं हेच आहे, साईवालचं हेच झालं, आम्ही बघतो रोज, रेड सिंधीचं आहे, आम्ही बघतो, आम्हाला माहित आहे कितीतरी पशुपालक आहेत. मग आपल्याच लोकल गाय जर चांगल्या तयार केल्या आपण, चांगला त्यांना आहार खुराक देऊन वेगळं नियोजन केलं तर ते आपण करू शकतो त्यामध्ये, आणि त्याला डिमांड पण फार आहे, असं नाही की डिमांड नाही, ते करू शकता आपण. असो तर चाऱ्याचं नियोजन आपण करू शकतो आजूबाजूला. आता 3.75 फुटापर्यंत शेंग कधी बघितले का शेंग? एवढ्या मोठमोठ्या शेंगा त्यांच्या झाडाला, जाडी पण त्याची चांगली आली. हे बघा, निवृत्त न्यायाधीश आहेत माननीय पाच्छापुरे साहेब आपल्या कर्नाटकचे, त्यांच्या शेतामध्ये 10 किलोचा टरबूजवाला कोणी असतील बघा, 10 किलो पर्यंत टरबूज नुसत्या गोकृपामृत आलेला आहे. हे बघा शिरीष राणे त्यांचा पण हा प्लॉट आहे. 4 किलो पासून ते 10 किलो पर्यंत आमच्याकडे टरबूजाचं उत्पादन होऊ शकतं. अनेक प्रकारचे असे चर्चासत्र होतात शेतामध्ये, महिला आमच्याकडे फार काम करतात. महिलांना आम्ही सांगितलंय गोकृपामृत वापरायला, लगेच तयार करतात महिला, फार वेळ घालत नाहीत, तुरंत ऍक्शन असते महिलाकडून, कारण ती बांधावर रोज शेतात असते, तिला माहित आहे जेवढा उत्पन्न खर्च होईल तेवढे पैसे आमच्या घरात बचत होईल. महिला पण आर्थिक गणित महिलांना फार समजतं, पुरुषांना तेवढं समजत नाही, त्यामुळे महिला फार काम आमच्या बरोबर करतात. मिळून आले हे ऊसाचे काही प्लॉट आहेत. शेतकरी विद्यार्थी, आपल्या घरातल्या युवा पिढीने शेती करावं असं वाटत असेल तर विद्यार्थी दशेतच त्यांना शेतात घेऊन जायला सुरुवात करा. आपण त्यांना शेतात पाऊल ठेवायचं नाही असं ताकीद देतो म्हणतात, मग पुढे जाऊन तुमचे मुलं कसे शेतात जातील? माझी मुलगी मी शेतकऱ्याला देणारच नाही. आता नवीन एक काय आलेलं आहे, तो सामाजिक प्रश्न आहे, शेतकऱ्याला मुलीच देणे नाहीत. आता हा फार मोठा ग्रामीण भागातला एक विषय आहे, तो आजचा विषय नाहीये. शेतकरी बांधव जो चांगला असेल तरी सुद्धा त्याला सुद्धा आता म्हणतात आम्ही आमची सोयरीक करायची नाही, यंदा आमचं कर्तव्य नाही. पण शेती जर चांगल्या पद्धतीने आधारित केली, पैसे आले तर चांगल्या पद्धतीने. शेवटी उदाहरण तुम्हाला देतो त्याचं पण. विद्यार्थ्यांना आपल्या द्या मार्गदर्शन करा, विद्यार्थ्यांना सांगा आपल्या घरातल्या मुलांना थोडंसं शेतीमध्ये ज्ञान शिकवा, त्यांना गोपालनाविषयी गोशाळेत घेऊन जा, जिथं गोशाळा असते तिथं गोसेवा करायला सांगा थोडी. आपणच आपल्या मुलांना संस्कार देऊ शकतो, तर ते पाम पुढे होणार आहे. 80 किलो एका झाडाला पपई आलेली आहे. ज्यांना पपई लागवड करा, फार फायदेशीर आहे पपई. आमची स्वतःची पपईची शेती होती, 8 एकर पपई शेत आम्ही लागवड केली. 8 एकर पपईमध्ये 8 एकर जमीन पुन्हा विकत घेतली साहेब आम्ही नुसत्या पपईवर. आमच्याकडे 30-35 लाख रुपये एकरी रेट आहे जमिनीचा. पपई फार पैसे देते बरं का, पपई लावा तुम्ही, फार फायदेशीर आहे. ज्या भागात पाणी कमी असेल किंवा चांगला भाग असेल तिथे सुद्धा येते पपई. पपई बघा, असं मातीमध्ये काय काय वाढलेत घटक बघायला लोक पण येतात, मोठमोठे तज्ज्ञ पण आहेत. आता हे माननीय राज्यपाल आपले RK Sinha साहेब उत्तराखंडचे राज्यसभा सांसद, असे बरेचसे मान्यवर आहेत की जे येतात. अनेक प्रकारच्या पिकावर आपण काम करतो, फळांवरती, ब्रोकोली सारखे. टोमॅटो किती ग्राम आहे बघा, 285 ग्रामचा एक टोमॅटो आहे, पावणे 300 ग्रामच्या आसपास टोमॅटो बघा. असे टोमॅटोचे पण फुगवण होऊ शकते, म्हणजे आहे. असे वेगळ्या प्रकारचे आलेले रिझल्ट आहेत आमच्या नारळावरती, वेगळ्या पिकांवरती, वेगळ्या प्रकारचे निंबूवर्गीय वनस्पती असतील त्याच्यावरती काम करतो. आता हा आमचा शेतकरी लग्नामध्ये त्याचं लग्न ठरलं, चांगल्या पद्धतीने शेती आधारित केली, त्याने लग्नामध्ये दुसऱ्या बॉटल वाटण्यापेक्षा ह्या बॉटल वाटायला सुरुवात केल्या. नातेवाईकांना, रिलेटिव्हना सगळ्यांना ह्या बॉटल गिफ्ट दिल्या त्यांनी, घेऊन जा, याचा मला फायदा झाला. लग्नामध्ये अशा वेगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही सांगतो की हे वाटप अशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. म्हणजे असेही काही शेतकरी आहेत की जे आता हे असं करतायत. असे वेगळे मान्यवर येतात, आता हे भैयाजी जोशी वगैरे आहेत. नक्षत्रवन आम्ही तयार करून देतो तुम्हाला, कोणाला हवं नक्षत्रवन असं तयार होतं. नक्षत्रवनामध्ये कोणकोणत्या वनस्पती कशा लावाव्यात, कुठे कुठे, त्याचंही आपल्याला तांत्रिक मार्गदर्शन आम्ही देतो. सरी पद्धतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आता राज्यपाल पुरुषोत्तमजी रुपाला साहेब, कृषी मंत्री आहेत भारत सरकार, ते सुद्धा आमच्या कार्यक्रमाला नेहमी असतात. कार्यक्रमाला एक केंद्रीय कृषी मंत्री होते रुपाला साहेब आपले, जे असे वेगळ्या मोठ्या चर्चासत्र होतात. गुरुजींनी सांगितलं ना, पश्चिम महाराष्ट्रात आमच्याकडे असा कार्यक्रम लावला ना तर हजारो रुपये देऊन शेतकरी जातात कार्यक्रमाला. म्हणजे तरी सुद्धा लोक असे आता सहभागी व्हायला लागले, लोकांचा सहभाग वाढला याच्यामध्ये. असे कार्यक्रम मोठमोठे होतात शेतकऱ्यांसाठी, असे कार्यक्रम होतात. वेगळ्या राज्यांमधले वेगळे कार्यक्रम आहेत, महाराष्ट्रातले पण कार्यक्रम भरपूर आहेत. गोशाळेवरती पण तिथं कार्यक्रम, महिला बघा किती येतात, महिला सुद्धा मोठ्या संख्येने आमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. असे मोठमोठे चर्चासत्र आता हे सुरू झालेले आहे. अनेक सामाजिक संस्था, आध्यात्मिक संस्था यासाठी आता प्रशिक्षण वर्ग घेत आहेत. वेगळ्या प्रकारचे अवॉर्ड्स भेटले. असं गोकृपामृतचं आम्ही निशुल्क वाटप करतो, वेगळ्या मोठमोठ्या स्टॉल प्रदर्शनामध्ये असं निशुल्क देतो, कारण याचा प्रचार प्रसार व्हावा जास्त. शेतकरी येत आहेत बरेचसे. हा, आता सगळ्यात महत्वाचं हे अशा पद्धतीने मार्गदर्शन करतो. आता आम्ही हे जे मार्गदर्शन मी सुरू केलं, ज्यांनी मला प्रेरणा दिली, माझे गुरुबंधू स्वर्गीय राजूभाई दीक्षित, नाव ऐकलंय का कोणी? राजूभाई दीक्षित माझे गुरुबंधू आहेत, महाराष्ट्र कर्नाटक, त्यांच्यासोबत मी आडवा उभा पालथा घातला. त्यांनी मला सांगितलं इसका प्रचार प्रसार तुम्ही करणार, म्हणून आम्ही हे करतोय. आम्हाला काय काम धंदा नाही म्हणून आलो नाही, आम्हाला हे प्रचार प्रसार राजूभाईंनी आमच्या तिथे फोटो बघा राजूभाई दीक्षितांचा, माझे गुरुबंधू आहेत ते, आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. राजूभाईंनी सांगितलं जा आता याचा प्रचार प्रसार कर, ते आत्ता नाही आहेत हयात, पण त्यांच्यामुळे आज आम्ही ह्या प्रचार प्रसार करतोय. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा जोरात एकदा, फार महान व्यक्ती त्यांना ठेवा.
धन्यवाद, तुम्ही प्रतिसाद दिला. कारण का अशा महान व्यक्तींमुळे गो संवर्धन, गो संगोपन, स्वदेशीचा प्रचार प्रसार फार मोठ्या प्रमाणात झाला. रामदेव बाबांना ज्यांनी प्रेरणा दिली स्वदेशीची ते राजूभाई दीक्षित. आज पतंजली आयुर्वेद लिमिटेड जी उभी राहिली ते ह्यांच्यामुळे उभी राहिलेले आहे. 1 लाख कोटीचं टर्नओव्हर आहे या माणसामुळे स्वदेशीचं, एका कंपनीचं. अशा अनेक कंपन्या उभा करण्याची प्रेरणा राजूभाईंनी दिली. गोपालनाविषयी राजूभाई बोलायचे. अनेक विषयांवरती त्यांचे व्याख्यान तुम्ही जाऊन ऐका युट्यूबवरती. गो आधारित कृषीवरती त्यांचे फार व्याख्यान आहेत. गोमातेवरती अनेक व्याख्याने त्यांनी दिलेले आहेत. अशा चांगल्या व्यक्तींचे ऐकत जा तुम्ही विचार थोडे, म्हणजे परिवर्तन होतं आपल्यात. असे कार्यक्रम वेगळे घेतो आपण. आता KVK मध्ये पण आपण कार्यक्रम घेतो. कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ, वेगळ्या प्रकारचे विश्वविद्यालय असतील तिथे, अशा अनेक ठिकाणी आपण वेगळ्या प्रकारचे चर्चासत्र आयोजित करतो. मोठमोठ्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये, वेगळ्या संस्थांमध्ये असं आपण करतो. तर या पद्धतीने आपण हे चालतं. हे बन्सीगीर गोशाळेचं तुम्हाला फोटो हवा तर घ्या. अहमदाबादला कार्यालय आहे, त्या ठिकाणी सकाळी 10 ते सायंकाळी 6 तुम्हाला मार्गदर्शन भेटेल. वेबसाईट आहे बन्सीगीर गोशाळा, तुम्ही सर्च केला त्याचे युट्यूबचे गोपालभाई सुतारिया टाकलं तरी सुद्धा तुम्हाला गोकृपामृत जर टाकलं हे तुम्ही युट्यूबवर, ते कसं बनवायचं त्याचे सगळे व्हिडिओज आहेत, ते सगळी मार्गदर्शन पद्धती आहे. ज्यांनी ज्यांनी वापरलं त्या सगळ्यांचे अनुभव पण तुम्हाला त्यावरती भेटतील युट्यूब चॅनलवरती वगैरे वगैरे. ठीक आहे.